<laughs> चिमू म्हणजे दाता बघा, दातात घालत्या काडी. दात आहेत का? गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय चिमू, काय करते? स्कूलला चालली एवढे सकाळी सकाळी? वाव, तू रोज लवकर उठती.
हो.
चहा पिली का?
नाही, मला भूकच नाही.
तुला भूकच नाहीये? कधी खाते मग? टिफिन खाते? चल पुढे पुढे चल, लवकर लवकर चला, स्कूल भरती आता ना.
7 वाजता.
7 वाजता.
मग टिफिन खाल्ला, परत होमवर्क केलं, मग जायचं. हो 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 हो, बाथरूम.
चला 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 चला, लवकर लवकर. आमच्या चिमूची शाळा सुटली आता, 12 वाजले. कुठं आहे? आली?
बॉयज का अमाउंट टीचर व्हाट्सएप पर मेंशन करेगी, ठीक है? ऐसे ही हर ग्रुप का, ग्रुप 1, ग्रुप 2, आप जिस ग्रुप में हो उसमें आपको अमाउंट का मैसेज आएगा. कंफ्यूज मत हो.
नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्ची की दुनियामध्ये. हाय चिमू, कुठे चालली टोपी लावून?
पाणीपुरी.
अतुल ऑफिस. नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्ची की दुनियामध्ये. कुठं चाललो चिमू? आमची चिमू बघा टोपी लावली. चिमू बघ, कुठं चालली तू?
हॉटेलला.
हॉटेलला चालली. काय करायला?
खायला.
खायला चालली. आम्ही निघालोय आता हॉटेलला. आमच्या सोबत आहे आमची वहिनी चिऊ. चिऊला थोडस बाहेरचा हवा द्यायला आम्ही चाललोय घेऊन फिरायला. आणि चिमू आणि माझा लहान भाऊ. चला तर मग भेटूयात हॉटेलमध्ये. आहे ना पिल्लू, हॉटेलमध्ये जायचं ना?
इथला एकदम दाबून द्या. हा, ठीक आहे.
हेच आहे का हॉटेल?
द्या तुला पुढं.
हे आहे हॉटेल शिवम सुंदरम. मस्त मस्त ठाकूर कॉम्प्लेक्सला आहे. आणि जस्ट इथंच हॉटेल आहे ते.
Mummy, ice cream.
जाता जेवल्यावर जेवल्यावर जेवल्यावर.
बघ ना. बघ ना एकदा. बघ इकडे.
वाव, छान आहे हॉटेल. आता जेवणामध्ये कसं आहे काय माहिती. shivam sundaram hotel आहे हे, खूप छान आहे.
हो का? मला या नंबर पाठवून ठेवा.
आता बघूया जेवणामध्ये कशी क्वालिटी देतात.
त्यांचं काय पाठवा.
बरं बरं, तरी बोल कॉन्टॅक्ट त्यांच्या व्हॉट्सअपला तू.
पुरी, पावभाजी, स्टार्टेड पाणी पिते?
हो, प्रवासात आले.
तुला पाणी आवडतं?
फिरायला.
<laughs> चिमू मसाला डोसा चिमू दिसते बघा.
बघायचं.
चिमू बघ, चिमू इथं बघ. वाव.
दाखव दाखव दाखव.
तुम्ही
चिमू पेत आहे ज्यूस. चिमू, चिमू काय काय खाल्ली? फिंगर चिप्स, मसाला डोसा, अजून चायनीज, मंचुरियन है ना चिमू? आणि आता ज्यूस. हॉटेल छान आहे, स्नॅक्स पण छान आहे तिथं. शिवम सुंदरम हॉटेलचं नाव आहे, कांदिवली ईस्टमध्ये, ठाकूर कॉम्प्लेक्स.
कुठं आहे?
चला आपण आता निघूयात बाहेर. झालंय आमचं खाऊन. म्हणजे दाता बघा, दातात घालत्या काडी. दात आहेत का? आमचा ऑटो येतोय म्हणून आम्ही बसलोय. समम उत्सवम वर आहे उत्सव. काय शिवम सुंदर मस्त आहे हॉटेल. जेवण पण खूप छान लागलं. जे आम्ही स्नॅक्स खाल्ले, छान होता. मसाला डोसा वगैरे क्रिस्पी, खूप छान. इकडे या, इथे यायची मग. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबा. धन्यवाद.